पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज कपिवरे मारुती
महाराज की जय. रुद्र हनुमान की जय.
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ
एकनाथ महाराज की जय.
गुरुवर ब्रह्मनिष्ठ ज्ञानोबा माऊली उमरेश्वर महाराज की जय.
जय.
हरे हरे श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेची मागून, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय तुझ वेदाय आत्मरूपा देवा तुझे गणेश सकळ मध्ये अति प्रकाशो मने निवर्ती दाशु अवधारी तुझे.
अवधारी दोषे
गौरीपुत्र गजानन कौशल्यपुत्र रघुनंदन आणि शांती परमानाथ महाराज चरणी नतमस्तक. आम्ही दैवाचे दैवाचे ए पंचक्रोशीमधील पुण्य पावन पवित्र असं गोदाकाठी गाव तेलंग बोरगाव.
दास पंढरी रायाचे
मायबाप सज्जनो, करत असणार कित्येक दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह व तसेच भागवत आणि लक्ष्मण शक्तीचा ओघ. ऐका, गोड कथा, पण अकरा वाजले आणि अकरा वाजता तिसरा अध्याय संपव. आता सूचना आहे संयोजकाची, थोडं लवकर लवकर घ्या. आम्ही म्हणजे आमच्या नशिबाला कुठे येत आहे म्हणजे कुठे बी जाऊ द्या असंच आहे. ऐका महाराज, कारण हरिवंश पुराण आणि युद्धकांडातील पंचेचाळीसवा प्रसंग शक्ती अध्याय तिसरा आणि कथेला सुरुवात. ऐका, यावेळेस म्हणणारे कोण? मारुत्रे बोलू लागले. गोड गोड म्हणणारी कथा ऐकली आणि खरंच आमचे वयवर्ते म्हणणारे जांबवंत वयवर्ते म्हणणारे आमचे बालासाहेब महाराज कसे का असणार बिचारे. गोड रामायण सांगितलं, आनंद वाटला. इकडं उडी तिकडं उडी पण गोड, उडी मारली पण गोड असं. ऐका, यावेळेस मात्र बोलू लागले, आनंद झाला. आणि सज्जनाच्या घरचं म्हणणारे कोण? अन्न बळच मागाव. आता कलियुग आहे महाराज, अन्न तर कोणी देत नाही. कोणी भिक्षुक आला तर त्याला म्हणणारे कोण देत नाही, बरोबर आहे. पण अन्न जर नाही जर भेटलं, बळच म्हणणारा पाणी म्हणणारा मागून पिवाव असं मारुतराया बोलू लागले.
आली आहे ब्रह्मादिक सज्जनांना नपवती देख हे घडले का प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीती.
वा महाराज यावेळेस म्हणणारे गौबा महाराज बोलू लागले, ज्यावेळेस म्हणणारे कोण गोपाळ काला झाला, बरोबर, त्यावेळेस असणार कोण तेहतीस कोटी देव म्हणणारे कोण आतुरतेने वाटा बघू लागले, आता तरी आम्हाला भेटल, आता तरी आम्हाला भेटल. पण भगवान श्रीकृष्णांना असणार त्याला एंट्रीच होऊ दिली नाही आणि सांगितलं सवंगड्याला, बाबा ऐका, यमुनेच्या ढवाला जायचंय पण तिथं हात धुवायचे नाही, हात आपल्या चढ्याला पुसायचे. तर तुम्ही हात जर धुतल्या तिथं संपूर्ण देव म्हणणारे मासे होतील आणि हे म्हणणारे कोण गोपाळ काल्याचा म्हणणार अन्न काय.
म्हणाले घ्यावे फळमुळाशी तरी मी आलो राम कार्याशी, न जाता स्वामी कार्य सिद्धीशी सर्वता हराशी नशेऊ.
हा यावेळेस ते मारुतीराय बोलले, महाराज ते खरे महाराज होते काय महाराज नाही ना. आता बालाजी महाराज, बालाजी महाराज तीन झाली इथं.
साधू स्वामी कार्याचा पुढे घालेल उद्या चिंता तो महापापी तत्वता आता पाहता जाय वेगी.
वा मारुतीरायाला वाटू लागले माझ्या स्वामीचं म्हणणारं कार्य आहे आणि मी जेवण जर बसल तर माझं कार्य होणार नाही, मी आतपताला जाईल म्हणून असणार.
या लागी स्वामी कारण होता पूर्ण न करी फळफुल भोजन तुझी आदरा लागी जाण उदक पान करीन.
वा महाराज कृपा करा, मस्तक पायावरी या मारुतराय नतमस्तक झाले आणि बोलू लागले, महाराज कृपा करा, कारण इथं म्हणणार कोण पाणी म्हणणार तीर्थ द्या आणि माझ्या स्वामीचं कार्य कोण म्हणणार यशस्वी होईल.
या वारकरी संतांच्या ऐकून कपीच्या वचनाशी राक्षस गावला मानशी अनायास पावेल मृत्यूशी सरोवर उदकाशी प्रवेशिता.
बर आनंद वाटला महाराज कोणाला? मारुतरायाला. पण दुसरा आनंद डुप्लिकेट महाराजाला वाटला. बरं झालं वाटलं, बाहेरची पिढा बाहेर, काय कायला वाटतं बाहेरची पिढा बाहेरच जाव, आपल्याला तकलीफच होऊ नाही असं राक्षसाला वाटलं आणि राक्षस मनात आनंदी झालं. काय म्हणू लागला,
आयसा निश्चय मानुनी पूर्ण बोले कपिशी वचन स्वामी कारण होता जाण
वा
करू नये.
आनंद झाला महाराज. आणि एकदम म्हणणारे कोण? स्वामीची आज्ञा आहे. आणि खरंच म्हणणारे कोण? याची आज्ञा आहे. आता म्हणणारे कोण यायला आपण आज्ञा द्यावा, ताबडतोब म्हणणारे पाणी पियाला पाठवावं असं म्हणणारा काळनेमीला वाटला.
आश्रमा संसार अत्यंत पवित्र तिचे निरपान करिता अल्पमात्र अशी समज देखील हनुमान अत्यंत विश्वासी कपट करता नाही मानसी मानिले त्याच्या अवस्था निज मानसी कपिनाथे.
हा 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 आनंद वाटला महाराज काळनेमीला. आणि मारुत्र्यानं म्हणणारे कोण मागणी टाकलेली आणि काळनेमी म्हणणारा तयार झाला. काय म्हणू लागला?
साधू वचनी विकल्प करी तो नर महादुराचारी येशन पावे संसारे चराचरी अति निंद्य.
वा, अरे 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 बोलू लागले महाराज. यावेळेस बाबा महाराज तुम्हा आम्हाला म्हणणारे सांगू लागले, जो साधूवर म्हणणारे कोण बोलण्यावर विश्वास ठेवत नाही त्याला असणार नरखाला म्हणणारं जावं लागतंय. पण साधू कसं आहे असो, बरोबर आहे. अगोदर एका महाराजांनी सांगितलं साधू म्हणायचं कोणाला? ज्यानं सहा विकार बाहेर काढले त्याला साधू म्हणावं. पण आम्हाला सहा विकार त्याचे कळणं आले, अवघड आहे महाराज. मग असं म्हणणार कोण? साधूच्या बोलण्यावर म्हणणार तो विश्वास ठेईल तो म्हणणारा यशस्वी होईल.
ऐसा निश्चय करून पूर्ण
गुड.
मानुनी ऋषीचे वचन सर्व लक्षण उदक पान करू आला.
आनंद वाटला महाराज मारुत्र्याला. आणि मारुत्र्या म्हणणारे ताबडतोब साधूच्या बोलण्यावर म्हणणारे विश्वास ठेवलेला आहे. काय विश्वास आहे महाराज, बरोबर. कारण तो साधू नाहीये, कारण ते डुप्लिकेट महाराज आहे, पण विश्वास ठेवलाय मारुत्र्यानं. कारण मारुत्र्या म्हणणारे साधू रत्न, मारुत्र्या म्हणणारे निज भक्त, आणि विश्वास ठेवला. आणि प्रत्यक्ष म्हणणारे कोण? तळ्याच्या काठाला आले.
उदक पान हनुमंत करावे अवकांत पाय त्यात पाय तोरीत धरियला.
त्यावेळेस म्हणणारे पाणी पिण्याकरता आले आणि त्यावेळेस म्हणणारा उजवा दक्षिण पाय उजवा पाय म्हणणारा पाण्यात टाकला आणि त्या म्हणणारे कोण मगरीनं मारुत्र्याला म्हणणार,
ब्रह्मशाप समरग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी येरू निद्रा वीर पाही भय नाही कोणाचे.
कारण भेवत नसते महाराज. ऐका, जो नामधारक आहे ना बालाजी महाराज, त्याला भेव नसते आणि त्याला भेवू बी नाही, भ्याची गरज नाही. कारण जो नामधारक आहे, देवाचं भजन करणारा, त्याने भेटत नाही. कुठे जाऊ द्या हो, आम्हाला आतापर्यंत भगवंतानं काही सोडलेलं नाही, धक्काय लागलं नाही. कारण असा असणारा नामधारक आहे. मग नामधारकाचा म्हणणारा ठसा आहे असं असे नामधारक म्हणणारे मारुत्र्या पाणी पिण्याकरता म्हणणारे गेले, उजव्या पायाला म्हणणारा मगरीनं धरले. काय घडला?
स्वभावे निद्रा
वा
त्यावर श्रीरामाचा किंकर दामू शके काळचक्र ग्रह किंकर कायचा पुढे.
गोड बोलू लागले महाराज. गाबा महाराज तुम्हा आम्हाला सूचना करू लागले. तो नामधारक आहे अरे काय म्हणणार आहे त्या ठिकाणी सलाम करते. ताकद आहे महाराज. कारण तुकोबारायानं जगद्गुरु तुकोबारायानं असणारं वर्णन केलेले काळाची मजा नाही, काळ सलाम होते. कारण काळ म्हणणारा गुलाम होतो आपल्यापाशी. आपलं नामच तसं पाहिजे. मग मारुत्र्या नामधारकच निज भक्त. त्यावेळेस मारुत्र्यानं म्हणणार कोण? श्रीराम जय राम.
जय राम जय जय राम.
देवाचं म्हणणारं भजन केलेलं आणि तिथं म्हणणारं मगरीनं धरलं. काय घडला?
करून श्रीराम नाम फुलकार
गोड
काळ्या सुनिता सत्वर पडली उत्तर दिले शरीर लाभली नकळे कानोबाचे तोडे.
नवाला केवडे केवडे नवले महाराज. त्यावेळेस म्हणणारे मगरीनं म्हणणारं धरलेलं आहे. त्यावेळेस मारुत्र्यानं म्हणणारा देवाचं भजन केलेलं आहे आणि एकदम म्हणणारा झटका मारला पायाला आणि नवलच घडलो. कारण ती मगरी होती. कारण ते मगरीची म्हणणारी बाई झाली आणि एकदम म्हणणारी आकाशात गेली आणि मारुत्र्याला बोलू लागले.
कपटे श्रीराम भक्ताचे पाय धरिता कडे कळा ध्यानीला शाप निर्मुक्त सत्संगे.
संताचा महिमा आहे महाराज.
दंडक सूत उदत झाला शापे राक्षसत्व पावला तो अंगठा पाहणी तला तत्काळ केला निर्मुक्त.
वा वा संत चरण रज लागता असा
वासनेचे बीज जळून जाय.
संताचा महिमा आहे महाराज. घिस घिस के ऊपर डालता है पानी, दिल की बात मैंने पहचान ली. संताचा महिमा, एका संताच्या बोलावर असणारा जीव म्हणणारा वाचतो इतका महिमा आहे महाराज. त्यावेळेस कोण कबीरदास म्हणणारे येऊ लागले, गवळी म्हणणारा म्हशी धुवू लागला, जे दूध देते तिला म्हणणारे घासो घासू धुवू लागला, जे दूध देत नाही तिला बघना गेला. कबीरदासने सांग बघलं महाराज आणि एकदम म्हणणारे बोलले, घिस घिस के ऊपर डालता है पाणी आणि दिल की बात मैंने पहचान ली. राजानं ऐकिलं, राजानं शब्दच पाठ केले. प्रधानानं मारायचं ठरवलं. कोणाला? राजाला. पण मारावं कोण? कोणाची हिंमत आहे महाराज, मजा नाहीये. पण कोण प्रधान हुशार, वारकाला बोलिलं, काही कर म्हणला राजाला मार. त्याला म्हणला मी कसं मारू? काही नाही म्हणला, माझ्यापाशी आयडिया आहे म्हणला, दाढी कराय बोलितो म्हणला. दाढी करीत करीत वस्त्रा फिरव म्हणला, ते मरते म्हणला अर्ध राज्य तुला. त्या राखोला वारकाला बरं वाटलं. वारीक दाढी कराय करता आलं, दाढी करू लागलं महाराज. प्रत्यक्ष म्हणणार कोण? धोंडा घेतला, वस्त्रा घेतला, पाणी टाकू लागलं, घासू लागलं. राजानं म्हणला घिस घिस के ऊपर डालताय पाणी, दिल की बात मैंने पहचान ली. टचकून दचकलो कोणी वारी. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, काही करा म्हणला राजा, मी सांगतो मला मारू नका म्हणला, जीवदान द्या, काय हरकत नाही सांग बाबा. कोण प्रधानानं म्हणणारे मारण्याकरता इथं पाठीले. इतका संतांचा महिमा आहे महाराज.
दक्ष शाप राशी दोन राशी द्वारका वर्षा वर्ष सत्संगाची शापन बाधे जलजल ग्राही शापदंत लागत अनपान झाली शुद्ध सुख आगाध संत चरणी
हा हा संतांचा म्हणणारा महिमा आहे महाराज.
लागता कपीचे नखाग्र सांडिले शापजन शरीर लावण्यावर सुंदर गगना सत्वर उसळली.
वा हा महाराज ज्यावेळेस म्हणणारी ती बाई म्हणणारी गगनात गेलेली, मारुतरायाच्या पायाचा स्पर्श झालेला आहे. महात्मा आहे महाराज, महिमा आहे. काचा चरणाचा महिमा आहे. काही काहीचे चरण आगाटत, काही काहीचे हात म्हणणारे आगाट, काही काहीचे ज्या ठिकाणी हात लागला ना तिथं बरबादच होते, काही काहीचा हात लागला तिथं उदार होते. मग मारुतरायाच्या चरण म्हणणारे उदार, आणि त्या म्हणणाऱ्या वरच्या स्वर्गातल्या बाईला आनंद झाला.
अंतरिक्ष गगनाचे राहून बोलत सुंदरी विजय होई कपी केसरी निरंतरी राम प्रेमे.
हा आनंद वाटला त्या बाईला आणि मारुतरायाला बोलू लागली, मारुतराया अगाध महिमा काय म्हणू लागले.
हनुमान विभूती अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गेचे सूर्य समुद्रामध्ये मान करी चरिता गमन भास्कर शोधून जाण अनुषा आश्रम विमान पाहिले तेरे शोभले मुनीश्वर क्रोधातले दुर्दंड विचार कामाचार विचारशी महाग्रास असा कोणी वैवनी झोपेत गाठून तैशी आलीशी धावणे आश्रम लक्ष्मणी पापिनी.
हा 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 पाच असणार वया घेतल्या महाराजाला बुद्धी असं म्हणतात, दोन्ही बी जमते आम्हाला, आम्हाला खाजूच नाही, आम्हाला वाटते लवकर लवकर चला असं. ऐका, मग यावेळेस म्हणणार त्या बाईला उद्धार झाला, बाई स्वर्गात आहे, बोलू लागली, महाराज कृपा करा, माझी विनंती. काय म्हणली? कारण मी म्हणाली स्वर्गातली इथली नाही, साधी सुधी नाही, पण मलाही घडलं. काय घडला?
ग्रहायशी धावशी ते तू महाग्राही होसी आयशी शापिले वेगेशी तेने ग्रहात्वाशी पावले.
हा वा मी स्वर्गातली म्हणणारी, मला जन्मही नाही मरण नाही, मी अमर. तो अभिमान आला कोणाला? वरची बाई बोलू लागली मारुतरायाला, मारुतराय ऐकू लागले, अभिमान आला, विमानात बसले आणि सूर्यासंग म्हणणारे कोणत्याकर खेळण्याकरता गेले. सूर्याला राग आला, त्या सूर्याला म्हणणारा माझं विमान एका महाराजाच्या झोपडीवर पाडलं, पर्णकुटीवर पाडलं, त्याने म्हणणारा शाप दिला. वरची बाई म्हणणारी बोलू लागले,
तैशी होई शरणागत प्रार्थिले महंता रविशी बिक्या म्या केले उदत
अरे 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 अरे
दंड तथर्थ मज झाला.
बोलू लागले महाराज. आणि खरंच मला थोडं खंत वाटते. गेल्या वर्षी आम्ही आलते, संपूर्ण असणार पुरुष मंडळी भरली होती, महिला मंडळ भरली होती. या वर्षी असं का झालं? काय भागवत होतं म्हणून असं झालं काय? असं गाव मोठं आहे महाराज. आणि खरंच कथा गोड आहे आणि महाराजही गोड म्हणणारे आलेले. आणि गावातील असणार रामभक्त, महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळ समजायला असणार मंदिराकडे येण्याची कृपा करावी. यावेळेस बाई म्हणू लागली, मी अभिमान केला आणि माझं इमान म्हणायला पडलं आणि मारुत्र्या मला म्हणाला कोणत्याने शाप दिला.
सात करी चरण आता करी दत्तन किंवा करी दोन काळ बदल पावे नवती पुराणच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता जे उपेक्षा संसार करता लोकडे ऐसा विनुता ऋषीजन तीन ओळी प्रसन्न मदत देवता तुझे उदर हनुमंत तू रावण जलवाशी दर्शक तुझ्या पायाशी स्पर्श होता सज्जनासी ते उदरासी सत्संगे.
हा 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 बाई बोलू लागली, हातात जोडले, मारुत्र्या ऐका, त्यावेळेस म्हणणारे साधून म्हणणारे शाप दिला, मला वाईट वाटलं आणि साधूच्या वाट कोणी जाऊ नये. हे मला घडले. बाई बोलू लागलेली, मला घडलेले, इथून पुढे कोणी जाऊ नये. मग मी गेले, मला शिक्षा झाली आणि प्रत्यक्ष म्हणणारे मी म्हणणारे कोण, त्यावेळेस म्हणणारे कोण मला कळालं महाराज. आणि त्याने म्हणणारे उषा दिला, अशी म्हणणारी बाई बोलू लागली.
सत्संगाचे पण संसार तरी ते तशा बाबडे काय मग होईल सत्संगे पासून येते वर्ष आयुष्य तुझी तुझी वाट पाहत झाले मिळतं तुझे मी आजी जन्म मरण अवस्था माझं नाही का सर्वता म्हणून काही काळ आणला आता स्वरूपाचा पावले आपले निज स्वरूप पाय निरूपण सद्गुरू पाय ते मी राधले सर्व झाले उत्तर आहे भाऊ ब्रह्मा.
हा हा महाराज त्यावेळेस म्हणणारे कोण, उशाप म्हणणारे कोण, त्या महाराजांना म्हणणारे दिला आणि महाराजाला दया आली. त्यावेळेस मारुत्रे म्हणणारे रामभक्त येतील, त्याच्या पायाला म्हणणारे धरशील, त्यावेळेस तुझा उदार अशी ती म्हणणारी वरची स्वर्गातली म्हणणारी कोण बाई बोलू लागली.
सद्गुरूची स्थिती आयशी श्रीरामच्या सुखाशी त्याची पावे शिष्याशी न्यूनाधिकाशी न करोनी.
वा वा वा. आता गावबा महाराज आध्याचा पर्याय देऊ लागले. ती बाई म्हणली, महाराज तुम्ही आमचे गुरु आहात. गावबा महाराज म्हणले, माझी माझी माऊली, माझी असणारी गुरु माऊली कृपा झाली काय घडला.
पित्याचे समस्त मित्र पुत्र स्वामी अंगीकारते सद्गुरु समस्त शिष्य आक्रमित भावार्थे.
जसं म्हणणारे कोण वडिलाची संपत्ती म्हणणारी मुलाला कोण मुलाला होती, आपोआप होती, करायची गरज नाही. पण आता थोडी दमई निघणारी कलियुगात, लवकर द्या म्हणाय, दे नाही गेलं त्याला माराले, कोणाला वडिलाला. बरोबर बालाजी महाराज हसाले. असं असणार या ठिकाणी म्हणणारे कोण, ते म्हणणारे गुरु म्हणणारे कोण, प्रत्यक्ष कोण बाबा बोलू लागले. जो म्हणणारे कोण गुरुची संपत्ती विद्या ती शिष्याला भेटते.
आजात पक्षाची जाती पाही नेने माऊली वाचून काही मुखपसून सर्वही ग्रासाव गाई झेलित.
हा वा हा महाराज अरे ज्याला म्हणणारे पक्ष नाही, ज्याला म्हणणारे पंख नाही, त्याला म्हणणारे काहीच नाही, अशा पक्षाला म्हणणारे कोणती माऊली म्हणणारे आपल्या चुंचीमध्ये अन्न देती, कण आणते, आपल्या पिल्ल्याला खाऊ घालते. आ म्हणजे आकाश, ई म्हणजे ईश्वर. आकाशापेक्षा ईश्वरापेक्षा आई म्हणणारे कोण श्रेष्ठ आहे. आईची अगाध महिमा आहे महाराज. आईची असणारी बराबरी कोणीच करू शकत नाही. मग एवढी मोठी आई आहे, तशी माझी आई आहे.
ते ही तैसे प्रेमे तेने विचून आपले खाली सगळा कास बाळका देणे बाळका कारणे आवश्यक.
हा. तशी म्हणणारी आई आहे महाराज. तशी आपल्या बाळाला म्हणणारे देती ना, तशी माझी गुरुमाय, माझ्या गुरुमाईने माझा उद्धार केला.
तूच माझा ईश्वर, तूच माझा सद्गुरु, मजदना उद्धार
हा. वा वा वा.
केला साचार तू ऐके.
तसे म्हणणारे गुरुवा, तसे म्हणणारे कोण, माझे म्हणणारे कोण. आईया तुम्ही आमचा उद्धार केला, खरंच आनंद वाटला. कोणाला? त्या प्रत्यक्ष म्हणणाऱ्या वरच्या बाईला, आणि इकडे म्हणणारे गुरु म्हणणारे कोण, गुरुविषयी म्हणणारे गावबा काय बोलू लागले.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचोनी तत्वता आन नाही सोडवीता सत्यवार्ता हे माझी.
मायबाप सज्जनो, तर आपण संसारामध्ये म्हणणारे कोण, पापामध्ये संसारामध्ये कोण लढलो किंवा संसारामध्ये आपण रंगलो तर आपल्याला एकच म्हणणारा सोडिणारा म्हणणारा कोण सद्गुरू आहे. पण आम्हाला सद्गुरू कळून आलाय, संतही कळून आले, आई वडील कळून आले. आई वडील आश्रमामध्ये आणि आम्ही बंगल्यामध्ये, कसं बरं होईल महाराज? नाही ना. मग असा म्हणणारा सद्गुरू आहे, असे गावबा बोलू लागले.
एकले लेके उदरील ब्रह्मांड आले की ते बसार के रंगे कोणी लेके लेकाय बसार तारक जगी प्रेम नाही का तुझं वाचून आले का दिशे एकत्री जगती.
असे असणारे कोण गुरुमाय, गुरुमायशिवाय म्हणणारा उद्धार करणारा म्हणणारा कोण नाही. माझा उद्धार म्हणणारा कोण केलेला आहे.
एका जनार्दनाचे रंगे अंध पगुतीला मुखे देखो न्याय एके सत्व कालिंगी.
अशी असणारी गुरुमाय, अशा माझ्या आईनं म्हणणारा माझा उद्धार केला. कोण गावबा बोलू लागले.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती एका जनार्दनाशन करुणे अप्सरा कोण सांगू पाय पुढे चिन्ह सावधान परिसावे.
आता ऐका महाराज, इथून पुढे म्हणणारी कोण, चौथा अध्याय म्हणणारा कोण सुरुवात होणार. गोड गोड म्हणणारी कथा आहे आणि गोड गोड महाराज आहे.
सज्जनांचा स्वभाव पुन्हा दिनदयाळचा तरी नाना काशी देखता जाण घेती धावे न उचलोनी.
जशी म्हणणारी कोण, पैठणला म्हणणारी अनाथ मुलगा होता आणि माझ्या माऊलीनं असणार कोण अनाथाला म्हणणारा कडीवर उचलून घेतलं. अशी म्हणणारी आई, अशी माझी गुरुमाय कोण गाव
गोड लागे निज मानस देवांचो गोत्राशी दोन्ही स्त्री पुत्राशी अनाथाशी अर्पित.
वा, अशी म्हणणारी आई, अशी म्हणणारी गुरुमाय, गोड म्हणणारा घास म्हणणारा मुखात घालते, जे कडू म्हणणारा कोण माझ्या मुखात घातला नाही. रामनामाचा घास गोड गोड म्हणणारे कोण मुखात टाकला, असे गावबा बोलू लागले.
या परी मी अनाथ भोदरिद्र होतो पीडित, एका जनार्दनी येथ केला सनात त्रिजगती.
हा. हा. मी अनाथ होतो. गाबा बोलले, मी अनाथ होतो, मला काहीच माहित नव्हतं, मला गुळ खायचा छंद होता. आईपाशी हट्ट धरला आणि माझ्या आईनं म्हणणारे कोण नाथ महाराजापाशी आणून सोडलं आणि नाथ महाराजांना माझा उद्धार केला आणि मला सनाथ केलं. गावबा बोलला,
झाले अप्सरा उद्धरण, पुढे काळनेमीचे मर्दन, एका जनार्दना शरण, गोड निरूपण उरल्याशे.
वा मायबाप सज्जनो, गोड गोड म्हणणारी कथा एका असणार कोण खाल्ला म्हणणारा कोणती, तळ्यातली म्हणणारी कोण मगरी होती, तिचा उद्धार झाला.
स्वस्ती श्री
आणि वरी म्हणणारी अप्सरा गेली, तिचा उद्धार झाला, आनंद झाला. आणि मारुतरायाचे असणार कोण चरण स्पर्शान म्हणणारा उद्धार झाला. आणि पुढे म्हणणारे एक डुप्लिकेट महाराज होत आणि त्या महाराजाचा निपात म्हणणारे कोण मारुतराय करणार. गोड कथा आहे. आणि खरंच या ठिकाणी झालेली सेवा किंवा करून घेतलेली सेवा या भगवंत चरणी मारुतराया चरणी अर्पण करून कथेला पूर्ण विराम.
पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान भगवान रामचंद्र महाराज कपिवर महारुद्र छत्रपती शिवाजी महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज की.
ज्ञानदेव भगवान की रुद्र हनुमान महाराज की, एकनाथ महाराज की जय.